नमस्कार. इंदू आणि अधोक्षजमध्ये काही वाद झालेले असतात. त्यावरून ते दोघं भांडत असताना तिथे आलेल्या गोपाळने आता स्पष्टपणे अधोक्षजला असं म्हटलेलं असतं, ए अधू, इंदूशी बोलताना जरा जपून बोल आणि लक्षात ठेव, ती एकटी आहे असं समजू नकोस तू. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा तुला काही माहिती नाही आहे म्हणून तू असं डायरेक्टली बोलतोयस, पण तुला तर माहिती आहे ना मी कधीही कोणाशी असं बोलत नाही काहीतरी कारण असल्याशिवाय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू ही कुणाशीही नाही आहे, इंदू तुझी बायको आहे ना, मग तिचा मान ठेवायला शिक. त्यावर मात्र आता थेट इंदू म्हणत असते, गोपाळ गोपाळ प्लीज तू काही बोलू नको, यात अधोक्षजची काहीच चूक नाही आहे. त्यावर आता इंदूला अधोक्षज म्हणत असतो, वा इंदू वा, म्हणजे गोपाळ दादाला तू असं भासवतेस की सगळी चूक माझीच आहे आणि फक्त वरवरच्या गोष्टी तू दादाला कळू देत नाहीयेस तर. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, अदू हे बघ, जे काही आहे ना ते आपल्या दोघात आहे, त्यामुळे आपण हा विषय इथेच मिटवूया. माझं ऐक, मी यापुढे त्या विषयावर काहीच बोलणार नाही आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू तुला घाबरायची गरज नाही आहे अधोक्षजला, मी आहे तुझ्या बाजूनी, बोल काय केलं याने. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, दादा तुला असं का वाटतंय मी काहीतरी केलंय? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, कारण तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय तू घाबरलायस. त्यावर थेट अधोक्षज म्हणत असतो, दादा मी काही घाबरलेलं बिबरलेलं नाहीये, मला उगाचच इंदू यात अडकवण्याचा प्रयत्न करते. इंदू हे अशा प्रकारे वाकड्यात बोलणं बंद करा. त्यावर मात्र आता थेट गोपाळने अधोक्षजला जणू धमकीच दिलेली असते, हे बघ अधोक्षज, आतापर्यंत मी काही बोललो नाही, पण जर तू इंदूला अशा प्रकारे त्रास देणार असशील ना तर मात्र मी इकडचं थोबाड तुकडं करीन तुझं. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ हे काय बोलतोयस तू, असं नको बोलूस अधोक्षजशी. आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, वा इंदू वा, म्हणजे आत्ता मला कळतंय तुमच्या दोघांचं आमच्या लग्नाआधीचं लफडं हे निश्चितच आता खरं म्हणायला हवं, कारण आता तू ज्याप्रमाणे इंदूची बाजू घेतोयस ना ते पाहता निश्चितच इंदूशी तुझं खूप जवळीक संबंध असतील. त्यावर मात्र आता इंदू अधोक्षजकडे खूपच चिडलेल्या नजरेने पाहत असते. अधोक्षज म्हणत असतो, इंदू अशा चेहऱ्याने पाहशील तर मी घाबरेन काय? त्यावर गोपाळ पुढे येतो आणि मागचा पुढचा विचार न करता अधोक्षजला कुटायला सुरुवात करतो, चांगला हाताने लातेने. आणि तेवढ्यात आपण पाहतोय त्या दोघांमध्ये जबरदस्त अशी फायटिंग होतच असते. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे व्यंकू महाराजांची एंट्री झालेली असते. त्यांनी आता हे दृश्य पाहिल्यावर ते लगेचच आवाज देतात, गोपाळ गोपाळ सोड अदूला. आणि तेवढ्यात आपण पाहतोय गोपाळ मात्र कोणाचंच काही ऐकत नाहीये. व्यंकू महाराज गोपाळच्या जवळ येतात, गोपाळला अधोक्षजपासून वेगळं करत म्हणत असतात, शेवटी तू तुझ्या अंगातली मस्ती दाखवतोसच की तू खरंच फक्त नावाला डॉक्टर आहेस, तू खरं तर गुंड आहेस, गुंड. गुंडगिरी करण्यात तू पहिला नंबर पटकावशील. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा तुम्ही तर मध्ये बोलूच नका, तुम्हाला इथे काय घडलंय ना ते माहिती नाहीये. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, काहीही घडलं असू दे, म्हणून हा पर्याय नाहीये की तू अधोक्षजला मारशील, त्याच्यावर हात उचलशील. त्यावर आता थेट गोपाळ म्हणत असतो, बाबा समजून तर घ्या, या नालायकाने आज इंदूच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेत. हे वाक्य ऐकल्यावर थेट आता व्यंकू महाराज अधोक्षजकडे पाहतात आणि अशातच आता अधोक्षज मान खाली घालून उभा असतो. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अधोक्षज तुझ्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती. बरं इंदू, तू सांग मला नेमकं काय घडलंय, काय केलंय अधोक्षजने? त्यावर लगेचच आपण पाहतोय इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज जे झालं ते झालं, विषय वाढवण्यात काहीच अर्थ नाहीये. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू हा कोणता न्याय? अधोक्षज तुझ्याशी नीट वागत नाहीये, तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतो आणि तू चक्क त्याला पाठीशी घालतेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात. त्या लगेचच बोलत असतात, कोण कोणाला पाठीशी घालतंय आणि माझ्या मुलाला एकटं समजू नका, त्याची आई आहे इथे खंबीर. काय झालंय बाळा आदू? त्यावर अधोक्षज मात्र काही बोलत नसतो आणि अशातच आता थेट तिथे गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई तुमच्या मुलाला समजावून ठेवा, कुदवली आहे मी त्याला चांगली, पण जर पुन्हा तोंडातून असे शब्द काढला ना तर मी त्याला या वाड्यातून काय या गावातून बाहेर काढून टाकीन. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, कोण लागून गेलास रे तू, कोण लागून गेलास? माझ्या मुलाला या गावातून बाहेर काढण्याची गोता करतोस तू? हे बघ, फक्त नावाला डॉक्टर आहेस तू, अक्कल तर तुझ्यात तर काहीच नाहीये. आता इथे उभ्या उभ्या तुला मी या गावातून बाहेर काढू शकते, बोल जायचं तुला या गावाबाहेर? त्यावर मात्र आता थेट इंदू पुढे येते. ती म्हणत असते, मोठ्या बाई शांत व्हा, अहो प्लीज असं काही करू नका ज्याने आपल्या दिग्रसकर घराण्याला कलंक लागेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ए इंदू आता तू मला शिकवणार? तेवढ्यात मोठ्या बाई म्हणत असतात, वहिनी वहिनी शांत व्हा, प्रकरण गंभीरतेकडे चाललं आहे, अशाने आपल्याच घराची आपल्याच वाड्याची बदनामी होईल. लगेचच आपण पाहतोय आता थेट इंदू आपल्या बेडरूमकडे धावत जाते आणि अशातच आता थेट तिच्या मागोमाग गोपाळही जातो. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय चाललंय हे? माझ्या सुनेच्या बेडरूममध्ये माझ्या मुलाऐवजी तुमचा मुलगा का गेला? नक्की यांचं आधीचं प्रकरण अजून सुरू नाहीये ना? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी काय बोलताय तुम्ही हे? इंदू रडत असेल, तिला समजवण्यासाठी गोपाळ गेला असेल, हवं तर तुम्ही मागं मागं जाऊन बघा. आणि अशातच आपण पाहतोय इंदू आतमध्ये जाऊन खूप मोठमोठ्याने रडत असते. गोपाळ तिला समजवत असतो आणि अशा वेळी गोपाळने तिच्या खांद्यावर ठेवलेला हात आणि त्याच वेळेला तिथे आलेल्या मोठ्या बाई लगेचच बोलू लागतात, गोपाळ, अशा पद्धतीने पुन्हा एकदा तुला इंदूला जवळ करायचं आहे का? चान्स मारतोयस का तू? त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, नात्याला काही महत्त्व द्या. फक्त लग्न हे एकच नातं नसतं, लक्षात ठेवा, मित्रत्वाचं नातं हेही खूप मोठं असतं. त्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, काही गरज नाही आहे माझ्या सुनेशी तुला मैत्री करायची, तू इथून गेलास तरी चालेल. आणि अशातच आपण पाहतोय आता गोपाळ म्हणत असतो, जातो मी इकडून, पण एकच सांगतो, तुमच्या मुलाने जर माझ्या मैत्रिणीला पुन्हा जर काही दुखवण्याचा प्रयत्न केला ना तर त्याचे हातपाय मोडून ठेवीन. आता मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, तुझ्या अंगात खूप मस्ती आहे ना, दाखवते तुला, लवकरच तुझी अवस्था अशी करते ना का तुला कळून चुकेल की एखाद्याला धमकी देणं किंवा त्याच्यावर हात उचलणं किती मोठा गुन्हा आहे ते. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, बघूया ना. आणि गोपाळ तिथून बाहेर पडतो. इकडे इंदूला आता मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, तुला आधीच सांगितलंय, कोणत्याही प्रकारचा वेगळ्या प्रकारचा नाद मला नकोय. माझ्या मुलाशी एकनिष्ठ राहा, नाहीतर मी तुला सगळ्या गावासमोर बदनाम करेन. त्यावर मात्र आता अधू मागून येतो. तो म्हणत असतो, आई, इंदूशी असं बोलायची गरज नाहीये, इंदूची यात काहीच चूक नाहीये, मी तर चुकून तिला काही बोलून गेलो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला जरा गप्प बसता येत नाही का? मला सगळं माहिती आहे, इंदूची काही चूक नसणारच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय इथे आता नेमकं काय घडलं पाहिजे होतं? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.